रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल नेमके काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कांद्याला सध्या कोणत्या देशामधून चांगली मागणी आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून पस्तीस गाड्यांचे एक्सपोर्ट झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून पंचेचाळीस गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून चौदा गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल चौऱ्याण्णव गाड्यांचे एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, काल भारतीय कांद्याला छत्तीस रुपयापासून सेहेचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव बॉर्डरवरती निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये पुन्हा एकदा किलोमागे दोन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये बॉर्डरवरती झालेली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील कांद्याला सध्या Sri Lanka, Malaysia, Bangladesh, Singapore, Dubai, Abu Dhabi, Kuwait, Saudi Arabia, Vietnam यासह अन्य देशामध्ये मागणी वाढलेली आहे. त्यामुळे निर्यात चांगल्या प्रमाणात होत आहे. सध्या निर्यातीला काही शुल्क लादले जात आहे, ते कमी झाल्यास आणखीन मोठ्या प्रमाणात निर्यात होऊ शकणार आहे. परिणामी कांद्याचे दर शेतकऱ्यांना सध्या मिळणारे दर जैसे ते राहतील आणि त्यामध्ये वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. परंतु मित्रांनो, कांदा निर्यातीवरील जे काही शुल्क आहे ते आता सरकारने कमी करायला हवं, जेणेकरून कांद्याची निर्यात वाढेल. कारण आता नवीन कांद्याची आवकही वाढण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.